1 ऑगस्ट म्हणजे मातंग समाजाचे आराध्य दैवत साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. हा जयंती सोहळा सर्वत्र महिनाभर सुरू असतो. त्यानिमित्ताने पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी बहुजन समाज स्वाभिमान सेवा संघ व समस्त मातंग समाज जुन्नर तालुक्याच्या वतीने जयंतीनिमित्ताने समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक, शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे हे होते, तर अध्यक्षस्थानी अहमदनगरचे माजी जिल्हा परिषद सदस्य जगन्नाथ आव्हाड हे होते. तर प्रमुख उपस्थितांमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणपतराव फुलवडे, पुणे येथील लहुजी स्मारक शासकीय समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे, समाजभूषण शंकर तडाखे, अण्णाभाऊंचे नाव आकाशातील ताऱ्याला देणारे सुशील तुपे, नारायणगावचे माजी सरपंच बाबू पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव सचिन शिंदे, जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव, जिल्हा सरचिटणीस जयदास साळवे, आशिष माळवदकर, संतोष नेटकेसर, सुनील सकट, डॉक्टर नीता आल्हाट, संघाचे संघटक पंढरीनाथ खुडे, कार्याध्यक्ष पांडुरंग कसबे, उपाध्यक्ष व मुख्याध्यापक शिवाजी आसवार आदी मान्यवर व शेकडो समाज बांधव उपस्थित होते. यावेळी आदर्श माता पुरस्कार सुशीला तानाजी साळवे, साहित्यिक पुरस्कार सुरेश पाटोळे, आदर्श पत्रकार हा पुरस्कार आपला आवाजचे विभागीय संपादक रवींद्र खुडे, मुंबई पोलीस गायत्री खुडे, आदर्श हलगीवादक सखाराम आल्हाट, आदर्श तमाशा कलावंत रमेश खुडे, आदर्श डॉक्टर प्रदीप जोशी यांना यंदाचे पुरस्कार देण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत संघाचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र पाटोळे यांनी केले. प्रास्ताविक संघाचे प्रवक्ते प्रवीण महाराज लोखंडे यांनी केले. सूत्रसंचालन संघाचे सरचिटणीस बाळासाहेब राजगुरू गुरुजी यांनी केले, तर आभार संघाचे अध्यक्ष रघुनाथ पवार यांनी मानले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
धरलेला हात सोड तू केशा, जाऊ दे विकण्यालो कान्हा रे. तुझी बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
ज्येष्ठ साहित्यिक या आपल्या दैवताच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. खरं तर याआधी अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष असताना अशाच प्रकारच्या जयंतीला मी या ठिकाणी उपस्थित राहिलो होतो आणि जे ज्या ज्या वेळेस आयुष्यात काहीतरी माझ्या नवीन घडतंय त्या त्यावेळेस सर्व नारायणगावकर हक्काने मला इथं बोलवतात आणि माझा सन्मान करतात. त्यामुळं विशेष प्रेम या सर्वांचं माझ्यावर यातनं वारंवार दिसतं. बहुजन संवाद यात्रेच्या निमित्तानं आपल्या समाजाच्या प्रत्येक वस्तींमध्ये जाणं, अनुसूचित सूचित जातीच्या प्रत्येक वस्तीमध्ये जाणं, त्यांची सुखदुःख समजावून घेणं आणि तिथल्या स्थानिक प्रश्न, ग्रामीण भागातले प्रश्न आणि आपल्या वस्त्यांमधले प्रश्न जाणून घेणं आणि ते येणाऱ्या विधानसभेमध्ये विधिमंडळात मांडणं या ध्येयाने संपूर्ण महाराष्ट्रभर मी फिरत आहे. विधान परिषद सदस्य मिळाल्यानंतर या ठिकाणी मी 20 तालुके, जवळजवळ 12 जिल्ह्यांपेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये माझा प्रवास चालू आहे. पुरस्कार मिळालेला आहे. मला अत्यंत आनंद झाला की आताच जिने अत्यंत शेलार यांनी खूप सुंदर असं गाणं या ठिकाणी गायलं. आर्टिस्ट आहेत, पण त्यांना व्यासपीठ मिळवण्यासाठी प्रत्येकाने काही ना काही केलं पाहिजे. तुला नक्की सांगेल की यानंतर तुला महाराष्ट्रात कुठे प्रोग्राम करायचा असेल, कुठे जायचं असेल, मला नक्की सांग, त्या त्या ठिकाणी माझी मदत तुला नक्की होईल. कला आहेत. अनेक वर्षापासून आपण मराठी कलाकारांना पुरस्कार देतो. 250 पेक्षा जास्त मराठी कलाकारांना पुरस्कार दिले गेले. ज्यावेळेस मला विधान परिषद सदस्य मिळालं, माननीय अशोक मामांनी निवेदिताताईंना पेढे भरवले. नाना पाटेकरांनी, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, नाना पाटेकरांनी मला बोलून खूप मोठा सत्कार केला, सन्मान केला. सचिनजी असतील, प्रिया बेर्डे घरी आल्या होत्या. सगळे हे माझे मित्रपरिवार आहे. अजय अतुलजींचा मला फोन झाला. हे सगळे संबंध जोपालेस, कारण का तर कलेवर माझंही तेवढंच प्रेम आहे. लहानपणी डबचं गाणं गायचो आणि राजकारणात नसतो आलो तर नक्कीच नटसम्राट झालो असतो, कारण बॉर्न आर्टिस्ट आपल्यामध्ये कला लपलेली असते. त्यामुळं मॉडर्नला असताना फिरोदिया करंडक असेल, पुरुषोत्तम करंडक असेल, हे सगळे करंडक आपण दिग्दर्शक म्हणून मी काम केलंय. त्यामुळं आर्टिस्ट हा आर्टिस्ट असतो आणि त्या आर्टिस्टचा आपणच खऱ्या अर्थानं प्रेम दिलं पाहिजे असं मला वाटतं.
निर्मिती झाल्यापासून आज तागायत कुठल्याही पक्षाला वाटलं नाही की या समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. राज्यसभा असेल, विधिमंडळ असेल, पण ते देण्याचं काम माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारने केलं. मी याच्या आधीही वेळोवेळी सांगतोय, अण्णाभाऊ उभारण्याचं काम, साठेंचं स्मारक खऱ्या अर्थानं भारताला माहिती होतं अण्णाभाऊ साठे कोण आहेत, पण साता समुद्र पार देवेंद्रजी फडणवीस यांनी रशियामध्ये जाऊन अण्णाभाऊ साठेंचं स्मारक केलं आणि संपूर्ण जगाला अण्णाभाऊ साठे कळले. त्या ठिकाणी मोठा स्टॅच्यू आम्ही आत्ताच सँक्शन केला आहे. आपल्या खेड तालुक्यातले पण 2 जण त्या समितीवर आहेत. सगळ्यात पहिलं आपल्याला 35 फुटी लहुजींचा स्टॅच्यू दिसेल आणि त्याला नतमस्तक होऊनच पुण्याला जावं लागणार आहे. आज आपल्याकडे एकही येणाऱ्या काळात 100% IAS officer होतील, कारण बार्टीच्या धर्तीवर आरटी निर्माण करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आपल्या महायुती सरकारनं केलं. त्यामुळे फिरतोय, महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आहेत. दौंड तालुक्यात गेलो, दौंडमध्ये त्या ठिकाणी कळलं की आपल्या लोकांना घरकुल मिळालेलं नाहीत, मग ते समाज असतील, ढोर समाजाचे असतील, पण आज तागायत मिळालं नाही, मग त्यांचा व्हॉइस कोण राहणार नाही. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे यांना मिळावा हा संपूर्ण स्तरातनं मागणी होती. त्यासाठी आपण नक्कीच पाठपुरावा करणार आहोत, कारण भारतरत्न हा अण्णाभाऊ साठेंना मिळालाच पाहिजे. अनेक प्रश्न प्रलंबित असताना अबकडाचा प्रश्न आपला होता, पण योगायोगाने शंकर भाऊ, योगायोगानं माझं विधान परिषद झाली, त्यानंतर आरटीची स्थापना झाली आणि अबकडचं डिक्लेरेशन झालं. असला तरी प्रयत्न आपल्या सगळ्यांचे, समाजातील प्रत्येकाचे, अख्ख्या महाराष्ट्र मातंग समाजाचा आहे. खेद झाला की तुमची अख्खा आंबेडकरांनी जेव्हा संविधान मांडलं आणि त्या संविधानात त्यांनी असं म्हटलं होतं की वंचितातल्या वंचिताला खऱ्या अर्थानं प्रत्येक घटकामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. मग अबकड आरक्षण म्हणजे काय, तर ज्यांना आरक्षण ऑलरेडी मिळालंय पण आणखी काही वंचित लोक आहेत त्यांना मिळणं म्हणजे थोडक्यात अबकड आरक्षण. माझी मुलगी ज्यावेळेस तिला आरटीतनं ऍडमिशन मिळालं शाळेमध्ये, त्यावेळेस मी सांगितलं की मी सक्षम आहे, तिला ओपन मधनं ऍडमिशन तर मी फीज भरू शकतो. मी ज्यावेळेस ते ऍडमिशन सोडलं त्यावेळेस दुसऱ्या SCच्या मुलीला त्या ठिकाणी ऍडमिशन मिळालं, म्हणजे त्या ठिकाणी गरीबाचं कल्याण झालं. हेच अवकड आरक्षण. आणि शैक्षणिक गोष्टीत येणाऱ्या 7 पिढ्यांना आपला फायदा होणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात पुरस्कार प्रदान केले गेले. माननीय सुरेशजी पाटोळे ज्यांचं साहित्यात खऱ्या अर्थानं खूप मोठं काम आहे. माननीय रवींद्रजी खुडे आहेत, पत्रकार म्हणून ते काम करतात. त्याचबरोबर सुशीलाताई साळवे आदर्श माता पुरस्कार त्या ठिकाणी त्यांना दिला गेला. म्हणजे वयाच्या विशिष्ट उंबरठ्यावर ज्यावेळेस आपण या लोकांचा बोलवून सन्मान करतो, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही आणि येणाऱ्या पिढीलाही कळतं की आपल्या समाजात कोण कुठपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम आपण करताय, त्यामुळे उपक्रम होत राहतील. त्यामुळे मी या ठिकाणी दिली आहे, त्या विधिमंडळात गेलाय आणि त्याच्याबरोबर एक फोटो काढला पाहिजे आणि लोकांना दाखवलं पाहिजे या अपेक्षेने माझ्या जवळ येतात. पण त्या सर्व अपेक्षित असलेल्या लोकांना मी सांगतो की आपण माझ्याकडनं काहीतरी घ्या. मग त्या ठिकाणचं समाज जेणेकरून की बोला, पण मला आणखी बरेच कार्यक्रम आहेत, जास्त बोलायचं असतं. ते आदेश केला की विषय संपला. त्यामुळं येणाऱ्या काळात जी जी कामं IAS officer झाली पाहिजे त्यासाठी प्रत्येकाने आपण प्रयत्न करणं हे आपलं सर्वांचं काम आहे. खरं तर माझ्या बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय जय महाराष्ट्र, जय लहुजी. धन्यवाद.